थीबा राजा कालीन बुद्ध विहार मुक्ति आंदोलन के तहत आज रत्नागिरी में एक विशाल मार्च निकाला यह मार्च रत्नागिरी पुलिस अधीक्षक के बंगले के पास थीबा राजाकालीन युद्ध बिहार से शुरू होकर जिला कलेक्टर कार्यालय के बाहर समाप्त हुआ इस मार्च में बड़ी संख्या में अम्बेडकर वादी शामिल हुए इस बीच शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पार्टी के उपनेता बाल माने ने समापन सभा में भाग लिया और पार्टी अध्यक्ष उद्धव ठाकरे के समर्थन का संदेश प्रदर्शनकारियों तक पहुँचाया इससे पहले माने ने अंबेडकर की प्रतिमा को नमन किया पत्रकार परिषद सामंता ने दोन हजार डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जयंती ऐसी राजनीण दोन हजार तेवीस मध्य कुरूला नहीं है दिख्रता। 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 आणि महाराष्ट्राची होईल आणि वेळ पडली तर संपूर्ण देशाची होईल इतक्याच नव्हे हे व्हायचं आहे आणि ते आम्ही बजावणार म्हणून उद्या सदात काय उद्योगर बांधू द्या आम्हाला तुमचा निधी जपोय आणि मला याचा वाटत ति जनता आहे जनता दिसते साधी निवा राजा बुद्ध विहारला मी दादा विहार मांडलो तु निदाना गिरी तर मी तुमच स्वागत करेन तिचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी बुद्ध विहार आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजीनगरून आलेले आदरणीय सर्व बनतेजी या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे पवार साहेब सर्वच या चळवळीतील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधुगिनी माझ्या माता खर तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे तर मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेला तुमचा अन्याय होईल त्या त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरीतील त्यांचे समस्त सगळे शिवसैनिक आम्ही आपल्या पाठीमाग राहणार आहोत हा विश्वास देण्याकरता आलोय मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय जसे ब्रिटिश होते है, ओडा आणि झोडा डिवाइड अँड रूल तशा प्रकारचा सा एक लखोपाल लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं असा एक लबाड लांडगा आलाय तो जाती जाती मध्ये भावकी भावकी मध्ये सगळ्या ठिकाणी जलांगीच्या ठिकाणी पण आहेच आणि ओबीसीच्या ठिकाणी पण आहे गाड्या पाठवायला आहेत आणि तुमच्यामध्ये पूट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार केला पण आहेत तर मी हात जोडून विनंती करायला आलोय तुमच्या सगळ्या जाती बांधवांना सगळ्या अनुयायांना की लबाड पासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी पवार साहेब बोलले जागा आम्हाला द्या कोणत्या बापाजी यांच्या जागा जागा तुमची आमची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धट्टेच्या अधिकारांना आपली जागा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काय बौद्ध विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमाग आहोत आज पाठिंबा आणि विश्वास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद